येस, हो, हम्म कॅमेरा पण चालू झाला. Welcome to the Maharashtra news. तर आज आपण जालन्यामध्ये आहोत आणि जालन्यामध्ये मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा आहे. तर आज तुम्ही बघू शकता लोकांची तर गर्दी जमलेली आहे. प्रत्येक या ठिकाणी जागोजागी तुम्ही बघू शकता हातामध्ये झेंडे घेऊन लोक आहेत. पोलीस पोलिसांच्या बंदोबस्त बंदोबस्तामध्ये हा मोर्चा होत आहे. तर हा जो मोर्चा आहे हा जालन्यामधील कलेक्टर ऑफिसच्या दिशेने येतोय. हा मातंग समाजाचा जन आक्रोश मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये आंबेडकरवादी आणि
आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच मस्तगड व गांधी चमन शनी मंदिर रेल्वे उड्डाण
तर तुम्ही बघू शकता हा जालन्यामध्ये मातंग समाजाचा हा मोर्चा आहे, हा जन आक्रोश मोर्चा आहे. यामध्ये प्रत्येक नागरिक हा मोर्चामध्ये सहभागी झालेला आहे. जो अन्याय घडलेला आहे मातंग समाजाच्या विरोधामध्ये त्याला वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला धडकणार आहे. तुम्ही बघू शकता हजारोच्या संख्येने हा मोर्चा आहे. इकडे दाखवा सर. ओके, तर अशा प्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणाहून सुद्धा लोक येत आहेत आणि या मोर्चाला जोडत आहे.
तर नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवरती स्वागत आहे. आपण लाईव्ह दाखवत आहोत मातंग समाजाचा मोर्चा आपल्याला इथं जालन्यामधून. अ, इथं एका काही दिवसांपूर्वी मातंग तरुणाची हत्या हत्या झाली होती, मारहाणीमध्ये मृत्यू झाला होता आणि याच प्रकरणावरून हे इथं समाज आक्रमक होता.